मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या तीन विद्यार्थिनींना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसेच अश्लील मजकूर आल्याची पत्रे त्यांच्या वर्गखोलीत आणि बॅगेत आढळून येत होती. दिनांक 5 डिसेंबर रोजी या सर्व प्रकारांबाबत संबंधित विद्यार्थिनीने ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे तक्रार केली असता केंद्र प्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनींचे पालक उपकेंद्रांच्या प्रमुखांना जाऊन भेटले तसेच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकावरती तक्रार देखील नोंदवली. यावेळी देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कोणी प्राध्यापक विद्यार्थिनीसोबत उपस्थित नव्हते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस व विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. याउलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवरती दबाव टाकत असून सदर प्रकरण मिटवू पाहत आहेत. त्यामुळे उपकेंद्राच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, अशी तक्रार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या ठाणे शाखेकडे केली गेली आहे. या घटनेला 7 दिवस होऊन गेले असले तरी ठोस कारवाई केल्याचं दिसून येत नाहीये. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अशा पद्धतीचं घृणास्पद व निंदनीय प्रकार घडत आहेत, ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवरती कठोर कारवाई व्हायला हवी. तसेच कारवाई न करणाऱ्या उपकेंद्र संचालकांवरती योग्य पद्धतीनं कारवाई झाली पाहिजे, अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे, असं मत अखिल भारतीय प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई यांनी व्यक्त केलं आहे. अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलणं गरजेचं आहे, असं मत ठाणे महानगर मंत्री योगेश दामले यांनी व्यक्त केलं आहे.
गेल्या 5 डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेल्या. मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या बॅगेतमध्ये सापडत होतं. त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहे या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या. ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टरपाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एकही लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांना पोलीस स्टेशनला पाठवले गेले एका स्टाफसोबत. याच्यात ॲक्च्युली अपेक्षित होतं की डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दलची पुढची चौकशी करावी, पण असं काही करण्यात नाही आलं. त्या विद्यार्थिनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी FIR पण करू शकल्या नाही, पण त्यांनी हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता. त्यांनी फक्त तिथे पोलिसांकडे जबाब नोंदवला, त्यांनी FIR त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकला नाही. आणि या घटनेची एक 4-5 दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले. त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं. त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली, याची कंप्लेंट आपल्याकडे आली, तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरू जे आहेत, विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात. त्यांना या विषयाबद्दल सांगितलं. त्यांनी एकदम हा विषय सिरियसली घेतला. एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टरकडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता. तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावा लागला की असा असा विषय घडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी. आणि त्या आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह वेली जे केलेलं आहे त्याबद्दल त्या डायरेक्टरवरती पण कारवाई करण्यात यावी.